गाईज, ही पोरगी आज माझ्यासाठी काहीतरी घेऊन आली आहे. Let see. खूप वेट केलंय तिने मला हे देण्यासाठी.
अगं, आत तरी बघ काय.
मला वाटलंच होतं. कुनाफा पिस्टॅचिओ. Thank you so much.
कैसा लगा?
बहुत अच्छा. खूप वेट केलंय गाईज तिने मला हे देण्यासाठी. 4-5 दिवस झाले वाट बघत होती. आम्हाला वेळच नव्हता भेटायला. आज finally. Thank you so much.
असू देत, असू दे. मला पण काही नाही.
मस्त आहे, मस्त आहे. कुनाफा पिस्टॅचिओ फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे मी. Let's see. Thank you so much.
खाऊन दाखव ना, फर्स्ट टाइम ट्राय.
आताच खाऊ का?
हो.
गाइस, हमारी मैत्रिणी हमको बोलेंगे हमको छोड़ के खा रही है.
रॅप बघ की कसं गेलंय त्याला.
कुठून आणलं तू?
तुला काय करायचंय?
सांग तर.
दुकानातून.
It's actually good. मस्त आहे.
आवडलं का?
खूप छान.
मी नाही बनवलं.
माहिती.
म्हणून खाल्लंय का?
म्हणूनच खाल्लं. अरे, मी हिला तेव्हाच म्हणलेलं बघ.
काय ते का? म्हणजे हे काय आहे?
चॉकलेट आहे हा का?
हिला मी तोडायला सांगितलं होतं काही हे.
देखो.
बुगा केलाय.
Messy girl.
सब मेसी मेसी कर दिया.
ठीक है, खा तू. ये रिकॉर्ड होना चाहिए था मोमेंट. कोई बात नहीं. काय काय बोलतीयस? बोल, मोठ्याने बोल. हा, चुप चुप म्हणते मला.
ह्याच्यात कचरा गेलाय, तुला कळतंय का? हे बघ, फुलमध्ये कचरा गेलाय तुझ्या, काढून.
कचरा गेलाय पूर्वा. कस काय?
फुलमध्ये.
हा, कस काय गेला?
मला माहित.
तुला माहिती. गाइस, हमारी चुटकी अभी ड्रेस पहन के आई थी, बहुत अच्छा पहना था. ले ब्लॉग लेना भूल गए. येते का परत घालून?
पप्पा येणार आहे, पप्पांना बर्थडेला दाखवायचं.
माहिती मला.
सरप्राईज नाही द्यायचं पप्पांना मला.
हा का? सरप्राईज द्यायचंय का?
इथं गेलाय का?
पप्पांना नाही सांगायचं का?
इथं गेलाय, इथं गेलाय.
इथं गेलाय, मला माहिती आहे.
सरप्राईज द्यायचे, पप्पांना नाही दाखवायचा ड्रेस. काय म्हणली? काय म्हणली? काय म्हणली पूर्वा?
कधी?
त्यांची.
आठवण येते का तुला प्राजक्ता दीदीची?
पॅगी.
कोण?
प्राजी.
प्राजी नाही, प्राजक्ता दीदी होती. तिने कोणाला?
नाही, चुटकी माझी आहे ना, तुम्ही तुला कसं काय म्हणणार?
ए चुटकी, मागाशी तिला तू काय म्हणत होती सांग ना. तिचं नाव घे ना एकदा. प्राजक्ता म्हण ना तिला, म्हण ना.
लय बाई म्हणते.
तुला एक गोष्ट सांगा का? ही दीदी बोलली होती ना प्राजक्ता, मी प्राजू बोललेली.
प्राजी बोललेली ती, प्राजू पण नव्हती बोलली.
लावते बघ. हा, मी प्राजू आहे. तुझं नाव सांग ना मला, मग मी तुला बी लाडाने काहीतरी म्हणते.
चुटकी.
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 चुटकी चुटकी मी म्हणते ना तुला.
कुची.
काय म्हणली?
कुची.
कुठे?
नाटके.
नाही नाही, सांग.
नाही, आता आम्ही चाललेलो आहे. कुठे चाललोय?
काय माहिती तुला.
आता आम्ही चाललोय इथं ड्रेस <laughs> रस्त्यात ठरवू.
रस्त्यात ठरू.
आमचं असंच असतं काही, दरवेळेस आम्ही कुठं पण जायचं म्हणलं ना, रस्त्यात ठरवू जाता जाता. आता आम्ही चाललोय तिचा ड्रेस स्टिच करायला. मॅडमला काहीतरी स्पेशल ओकेजनसाठी घालायचं आहे. बघू आता, आमची एक मैत्रीण आहे, तिला कॉल करतो, येते का बघू. ती लय भाव खाती, येत नाही ती. <laughs> बघू येते का आता. गाईज, ही पोरगी बघायला म्हणलं खाली आहे, येत नाही. आम्हाला म्हणते तुम्ही जाऊन या.
पोरगी दिसत नाही, थांब.
पोरगी दिसतच नाही, तिथूनच हाय करते. ये ना खाली. जेव जेव, येतो आम्ही परत, बाय. गाईज, आम्ही पेरणे फाट्यावर मेगास फॅशन वर्ल्ड इथे आलेलो आता एक ड्रेस स्टिच करण्यासाठी. छान छान ड्रेसेस आहेत त्यांनी. मी एक रिसेंटली स्टिच केलेला आहे, इथं खूप सुंदर आहे. सो तुम्ही पण कधी आल्यावरती नक्की विजिट द्या. गाईज, इसने हमको धोका दिया. येणार होती आमच्यासोबत, येणार होती, आले नाही, धोका दिला आम्हाला. छान दिसते तुला, स्नॅप मध्ये घेतली मी.
म्हणलं आधी चल जा आतमध्ये.
फडक काढ. लागून ते पायाला.
हा, म्हणून तुला आधी.
हमको नहीं लाया कभी इधर.
हा, येच ना ती, इसलिए तुझे दिखाने के लिए लाई.
लय लवकर आणलं मला इकडं.
अच्छा है ना?
बहुत अच्छा है.
प्राजक्ता के कोंबडे आहे काय? कुठे आहेत ग कोंबड्या?
या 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 या, थांबे, माझा येईन आवाज, या या,
नकोय बाई, मला भीती वाटते. आ, येते तिकडं.
माझा आवाज येईन.
काय माग बघ, माग बघ. ए, ते सानियाला बोलव ना. प्राजक्ता.
2 मिनिट थांबा.
ए, अगं इकडे आहेत कोंबड्या.
हा. अरे पण त्या खायला टाकले इकडे ये, इथं इथं चांगलं वाटतंय का कुठं टाकते इथं थांब. इथं मुंगी आहे का? या.
आईची चप्पल घातली वाटतंय.
नाही आई ती
टॅनिंग.
टॅनिंग.
तीनच आहे. हा?
प्राजक्ताने खाल्ल्या बाकीच्या.
नाही अगं काय माहिती, लय कोंबड्या होत्या आधी आमच्याकडे, 50-60 होत्या, पण ते गेल्या कुठं मेल्या, अशा गेल्या कुठं मेल्या.
हा ना?
तुलाच माहिती नाही.
नाही, कुत्री बित्री येतात ना ते.
त्याच्यावरती.
नाही, पोरगी लपून लपून अभ्यास करायची आता समजतंय आम्हाला रूम मध्ये आल्यावर. कधी केला एवढा अभ्यास?
12वीत.
बापरे.
पर्सेंटेज विसरा फक्त.
सांग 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 मला.
नको नको, मग त्यावरून माझं ते अभ्यासाची चव जायची.
जाऊ दे मग. तुम कब आओगी जेएसपीएम को?
मैं जब जेएसपीएम को आऊंगी ना तब ऐसा ऐसे करूँ.
कैसा कैसा?
नहीं नहीं, एक ही बार होता है.
जोक फक्त आम्हाला दोघींनाच
कळलं नाही, हिला काय कळलंच नाही तरी.
आम्ही आता घरी चाललोय, बाय बाय.
चालतंय, हे मला आता भेटायला आलत्या, म्हणजे भेटायला
तू नको येऊ आम्हाला कधी भेटायला.
येईन येईन, नेक्स्ट टाइम यांच्या घरी जायचंय मला.
येणार आहे नेक्स्ट.
आता क्लिक झाले म्हटलं यावंच लागेल.
झालाय म्हणल्यावर यावंच लागेल.
Bye bye.
अरे क्लिक.